चौसाळेकर बंधू आणि भगिनी, तरुण मित्र आणि परिसरातून उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी, सर्वांचं चौसाळेकरांच्या वतीनं आणि माझ्याही वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. आणि खूप दिवसानंतर म्हणजे मला वाटते बावीस वर्षानंतर पुन्हा चौसाळेकरांनी एक जुनी संस्कृती जतन करण्याचा, कारण आज बावीस वर्षानंतर म्हणजे दहा वर्षाच्या मुला मुलींना हे नेमकं आहे काय याचा एक प्रश्न पडत असेल, परंतु ही एक आपल्या आदिवासी समाजातली एक परंपरा की देवादेवतांचं आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या पुराण्या संस्कृतीचं एक स्मरण व्हावं म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. मी चौसाळेकरांना मनापासून धन्यवाद देईन, कारण अनेक ठिकाणचे ह्या रूढी परंपरा ज्या चालत आल्या होत्या ते बंद पडण्याच्या मार्गावर त्या ठिकाणी आलेल्या होत्या. कदाचित आपण चंद्रयान सुद्धा दाखवू शकतो, आजच्या मुलांना चंद्रयान सुद्धा माहित आहे, चंद्रावरच्या स्वाऱ्या सुद्धा माहित आहे, परंतु हेडंबा बजरंग माहित आहे, रावण माहित असेल, पण हेडंबा म्हणा किंवा वेताळ म्हणा किंवा टुगू म्हणा, ह्या गोष्टींचं कधी अभ्यासातही येणार नाही. उलट आपला सगळ्यांचा प्रयत्न असला पाहिजे. खैल साहेब असतील, दिनकरराव असतील, यांनी अशा काही परंपरा थोड्याशा लिहिल्या पाहिजे. का जसं आवारे गुरुजी होते, आवारे गुरुजींचं आयुर्वेद आजही M D M S C झालेले डॉक्टर सुद्धा आवारी गुरु आवारे गुरुजींचं जे काही आयुर्वेद आहे त्याचा अभ्यास करून त्याचा आदर्श घेतात. कारण मी अनेक ठिकाणी सांगत असतो, आदिवासी हा खरा शास्त्रज्ञ आहे. कारण फिल्टर हा आता आपली पोरं वापरतात, पण फिल्टर आपण वाळूत झिरा खोदून गुडघ्यावर टेकून पाणी पित होतो, मध्ये बांध घालत होतो वाळूचा, म्हणजे ते फिल्टरच होतं. किंवा प्लॅस्टर ऑफ पॅरिस, आता पाय मोडला तर प्लॅस्टर करतात. त्या काळी आपल्या इकडे खरबटाच्या मुळ्या छेदून, खरबटाच्या दांड्या तोडून आणि चिपळे बांधून ती लोक पटकन दिशी बिगर पैशाची बरी होत होती. ही संस्कृती, हे सायकल चक्र आहे. आज ना उद्या तुम्ही पाहाल पुन्हा आपण चुलीवर जाऊ, म्हणजे पुन्हा चुलीवरच्या स्वयंपाकाकडे जाऊ. आपलीच मुलं कुठं अहमदाबाद हवेला बा चुल्यावर वरण मिळतं चुल्यावर, कोंबडी मिळते चुल्यावरचा बेसन मिळतंय, तर तिथं जातात का जे चूल पूर्वी आपल्या घरातच होती, पण आपण ती संस्कृती सोडायला लागलो, पण निसर्ग चक्र बरोबर आपल्याला त्याच जागेवर आणेल, पुन्हा आपल्याला पूर्वीच्याच दिवसाकडे जावं लागेल. म्हणून दिनकरराव, तुम्ही रात्रीचा माझं नशीब नव्हतं, रात्री अतिशय चांगला कार्यक्रम तुम्ही केला, मी युट्यूबला बघितला. निश्चितच ही परंपरा पुढच्या भावी पिढीला तुम्ही चालू ठेवाल अशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो. कारण बरीच लोक असं म्हणतात एक कांडी चोरून ठेवतात, पण तुम्ही चोरू नका, सगळ्याच कांड्या देऊन टाका, म्हणजे आमची पुढील पिढ परिपूर्ण त्या ठिकाणी जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब.